कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपण आपल्या मित्रांसोबत अनेकदा पार्ट्या करतो, पण जरा जपून. पार्टीसाठी लागणारे कॉन्ट्रीब्युशन मात्र जरूर द्या, नाहीतर ते तुमच्या जीवावर बेतू शकतं. चिकनच्या पार्टीसाठी पैसे दिले नाही म्हणून मित्रानेच मित्राची हत्या केल्याची घटना खारघर येथे घडली आहे. तेवीस जानेवारीला रात्रीच्या सुमारास जयेश आणि त्याचे इतर मित्र हे चिकन बनवत होते. मात्र मन्नू याच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाही या कारणावरून जयेश आणि मन्नू या दोघांमध्ये वाद झाला आणि शिवीगाळ करण्यात आली. जयेशने मन्नूच्या कानाखाली मारली. याचा राग आल्याने मन्नू याने जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावरती मारहाण केली. त्यानंतर क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार केला. यात जयेश हा गंभीर जखमी झाला. त्याला एम जे एम हॉस्पिटल कामोठे येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी मन्नू दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खारघर पोलिसांनी मन्नू शर्माला अटक केली आहे. मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिसारण वाहनावरती सफाईचे काम करत होता. खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडी येथे ही घटना घडलेली आहे.
तेवीस तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये, तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता. तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा हा तिथे आला होता. तेव्हा त्याच्यामध्ये मयतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता. या कॉन्ट्रीब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे, आम्ही तुला जेवायला देणार नाही, असा तो वाद झाला. त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्क्याने त्याला मारलंय मयताला, आणि तो मयत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं. त्याचा सत्तावीस तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये. तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला एकतीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत.